नमस्कार मंडळी, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत आहे. अशी छान हिरवीगार कांदापात तुम्हीही आपल्या बागेत सहज उगवू शकता. आणि अगदी खरं सांगते, कांदे पेरल्यापासून केवळ वीस दिवसात ही पात काढणीला आली आहे. तर त्याचं झालं असं की परवा एकदा बाजारात गेले होते. आमच्या नेहमीच्या भाजीवाल्या मावशींकडे असे छोटे छोटे कांदे होते. त्या म्हणाल्या, घेऊन जा तुम्ही, याचा चांगला काहीतरी उपयोग कराल, खाण्यासाठी करा, नाहीतर मग तुमच्या बागेत पेरा. आणि अगदी कमी किमतीत हे चांगले दोन तीन किलो कांदे मला दिले. मग मी थोडे कांदे पेरले आणि थोड्याचं हे असं तोंडी लावणं केलं. याची रेसिपी पण पाहिजे असेल तर शेअर करते, पण आज आपण कांदे पेरूया. आता मी इतर फळभाज्या लावण्यासाठी म्हणून हे क्रेट तयार करून ठेवले आहेत, म्हणून त्यातच हे कांदे लावते आहे. पण तुम्ही अगदी छोटी कुंडी घेतली तरीही चालेल, साधारण सहा ते आठ इंच उंचीची, परंतु शक्यतो ती पसरट असावी. थोडीशी माती खालीवर करून पाणी शिंपडते, माती ओली करून घेते. आता कांदा आहे असाच पेरला तर फक्त त्याला एक दोनच पाती येतील, त्यापेक्षा हा वरचा शेंडा कापला तर त्याला जास्त फुटवे येतात असं. सो आता सगळ्या कांद्यांचे शेंडे कापून घेऊया. झाले सगळे काढून. छोट्या छोट्या सरी पाडून त्यात कांदा पेरते. दोन्ही बाजूनी माती सारून पाणी घालते. एक आठवड्यानंतर दुसऱ्या आठवड्यात आणि आज बरोबर तीन आठवडे पूर्ण झाले आहेत. कांदापात तयार आहे. कट करून घेऊया. आणि पुन्हा पाणी घालते.
आणि अशा पद्धतीने तुम्ही दर पंधरा तीन आठवड्यानंतर भाजी कट करून वापरू शकता. कमीत कमी अजून तीन चार वेळा तरी अशी भाजी निघेलच. कुंडी भरतानाच मी खत वगैरे घातलेलं असल्यामुळे वरून लगेच काही देण्याची गरज नाही. फक्त चार पाच दिवसातून पाणी आणि रोजचे चार पाच तास ऊन हवे. एवढी काळजी घेतली की केव्हाही घरची कांदापात तयार आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद.